राज्यांमध्ये स्वामित्व योजनेचे प्रॉपर्टी कार्डचं डिस्ट्रीब्युशन करण्यात आलं. जे प्रॉपर्टी कार्ड म्हणजे आपण म्हणतो कलेक्टर येणे, जो कधी ग्रामीण भागातल्या व्यक्तींना जे म्हणजे त्यांच्या तीन तीन चार चार पिढ्या त्या घरामध्ये राहत होते, पण स्वतःच्या मालकीचा हक्काचं असं काही नमुना नंबर आठ शिवाय त्यांच्याकडे प्रूफ नसायचं, त्या सगळ्या व्यक्तींना त्यांच्या नावचं आज सनद दिल्या गेली. आणि आपल्या जिल्ह्यामध्ये सुद्धा त्र्याऐंशी हजार लोकांच्या संधी तयार आहेत, त्याचे सुद्धा वाटपाचे कार्यक्रम हे येणाऱ्या शंभर दिवसामध्ये पूर्ण होणार आहेत. आणि ह्या प्रॉपर्टी कार्ड नंतर त्या व्यक्तीला आज आपल्याकडे बघा अनेकांच्याकडे विद्यार्थी येतात, त्यांना डॉक्टर इंजिनियर व्हायचं असतं, एज्युकेशनल लोनसाठी काहीतरी शहरातली किंवा कलेक्टर येणे प्रॉपर्टी मागतात, त्यांच्या आईवडिलांच्या शेतीवरती आधीच बोजा असतो, मग तशांच्यासाठी हे खूप महत्त्वाचं किंवा उपयोगी असं ठरणार आहे, अनेक कारणांसाठी उपयोगी हे ठरणार आहे. असं स्वामित्व कार्डच्या सनदीच्या वाटपाचा हा कार्यक्रम होता आणि तो संपन्न झाला.
आपण राज्यमंत्री झालात, आपल्याकडे प्रमुख खाते आहेत, जिल्ह्यामध्ये रस्त्याचा अनुशेष आहे, बऱ्याच पाणी पुरवठा योजना आणखी पूर्णत्वास नाही, एम एस सी बीचं जाळं देखील तेवढं स्ट्रॉंग नाही, काय आपण धोरण आखलं?
तर त्याच्यासाठी आमची पहिलीच बैठक झालेली आहे. जेव्हा मी शपथ घेतल्यानंतरच्या पहिल्या दुस पहिल्या दुसऱ्या आठवड्यामध्ये आम्ही त्याची पूर्ण म्हणजे कलेक्टर साहेब, आपल्या जिल्हा परिषद सगळ्या डिपार्टमेंटच्या एच ओ डींची बैठक घेतली.
सहा तारखेला आपण आढावा.
जिल्ह्याचा सगळा काय काय आज स्थितीला आहे, मला पुढं काय करायचंय, आणि मला याची जाणीव आहे की जिल्ह्यातल्या सगळ्या जिल्हावासियांना माझ्याकडून खूप अपेक्षा आहेत आणि त्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी मी कुठं कमी पडू नये म्हणून पूर्ण आढावा आम्ही घेतलेला आहे. त्या दृष्टीने आमचे काम चालू आहे. आणि दुसरं, ऊर्जा मंत्री म्हणून मी सांगते, राज्यमंत्री म्हणून, की आपल्या देशा राज्याला लाभलेले ऊर्जावान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी एवढं सुंदर ऊर्जा क्षेत्रातलं आपल्या राज्याचं पूर्ण नियोजन केलेलं आहे की राज्य आपलं भारतातलं पहिलं राज्य असणार आहे जे पंचवीस हजार मेगावॅट हे सोलार ग्रीन एनर्जीवरून आपण तयार करणार आहोत. हे आपल्याला येणाऱ्या दिवसांमध्ये दिसणार आहे. त्यामुळे सगळे जे काही आपल्या कमतरता आहेत जिल्ह्यामध्ये त्या आता मी मंत्री झाले एक महिना झाला की सगळे जादूची छड नाही की तुम्हाला एक महिन्यात काय चेंज दिसेल, पण बऱ्यापैकी सगळ्यांच्या अपेक्षा पूर्ण करण्याचा मी प्रयत्न करेन. तुम्हाला पण मी विनंती करते की जिल्ह्यातले नागरिक म्हणून तुम्ही सुद्धा वेळोवेळी मला मार्गदर्शन केलं पाहिजे, सहकार्य केलं पाहिजे.
सध्या जिल्ह्यामध्ये मोठा प्रश्न सध्या चालू आहे आंबेडकरी अनुयायांचा, त्यांचा लॉंग मार्च मुंबईकडे निघाला, एक महिना ते धरणे आंदोलन केलं त्यांनी, पण त्यांना न्याय मिळाला नाही अशी त्यांची भावना आहे.
हम्म. हम्म. हम्म.
जिल्हा प्रशासन असेल किंवा सरकार असेल त्यांच्याकडे दुर्लक्ष करते, त्यांच्यावर मोठ्या प्रमाणात लाठीचार्ज झाला, माणूस लाठीचार्ज झाला असं त्यांचं म्हणणं आहे.
हम्म.
तुम्ही काय या प्रकरणात,
नाही बघा, त्या प्रकरणात त्या संबंधितांना मदत तेव्हाच देवेंद्र फडणवीस साहेबांनी, मुख्यमंत्र्यांनी जाहीर केली होती आणि त्यांच्या ज्या आता मागण्या घेऊन ते निघालेल्या आहेत त्यातल्या बऱ्यापैकी मागण्या आम्ही सरकारकडे म्हणजे मुख्यमंत्र्यांच्याकडे, गृहमंत्र्यांच्याकडे पाठवलेल्या आहेत, त्याच्यावर विचार होईल.
कारण आता लॉंग मार्च तुमच्या जिल्ह्यातून निघतोय, सरकार.